देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सत्यजित तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम घेण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जळगाव, तालुका निफाड या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तसेच उपजिल्हा रुग्णालयात जाऊन युवक काँग्रेस व जय हिंद लोक चळवळ यांच्या वतीने फळे वाटप युवा काँग्रेसचे अध्यक्ष सचिन खडताळे व शहर अध्यक्ष स्वप्नील विनायकिया यांच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ नेते विनायक शिंदे, नंदकिशोर कापशे, सुहास सुरळीकर, अल्लीभाई शेख, संपत कराड, रामदास जमधाडे, बबडी पठाण, सचिन गवळी, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक विजय डेरले सर, शिक्षक वृंद मंदाकिनी वैष्णव, ज्योती पांडे, वैशाली पाटील, सतीश भालेराव, हर्षल जगताप, सोपान वाहक आदी सहकारी व मित्र परिवार उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन डेगळे, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.